नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण पोलीस पाटील पदाची जी काही टेस्ट सिरीज काढलेली आहे त्या टेस्ट सिरीजला तुमचा प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे. मागच्या गेल्या 2 दिवसामध्ये जवळजवळ 2500 ॲडमिशन आपली या पोलीस पाटील पदासाठी झालेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल मेसेजेस मला येत आहेत की सर, नेमका अभ्यास कसा करायचा, त्याची स्ट्रॅटेजी काय असावी आणि सिलेबस 100% कव्हर होईल का? तर याच प्रश्नांची उत्तरे घेऊन मित्रांनो आज आपण हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणत आहे. परंतु जर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर मित्रांनो बघा, पोलीस पाटील भरती अभ्यास कसा करावा हा बऱ्याच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, 1 महिन्यात अभ्यास होईल का? आता परीक्षा सुरू होण्याला किंवा जो काही पेपर आहे त्या पेपर होण्यासाठी 1 महिन्याचा कालावधी आपल्याकडे आहे आणि 1 महिन्याचा कालावधी या अभ्यासाला पुरेसा आहे का? त्यानंतर कोणती पुस्तके वाचायची आहेत, क्लास लावण्याची गरज आहे का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला बघायची आहे. आता अभ्यास कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु त्यापूर्वी 1 महिन्यामध्ये अभ्यास आपला पूर्ण होणार नाही अशी बऱ्याच मुलांची या ठिकाणी भीती व्यक्त होत आहे. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की 1 महिन्यामध्ये पोलीस पाटील भरतीचा अभ्यास हा 100% कंप्लीट होतो. पण हा सिलेबस कंप्लीट होण्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन असणं आवश्यक आहे. कारण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला आता कोणीतरी सांगेल की तुम्ही मार्केटमध्ये जा आणि मार्केटमधून एक पुस्तक कोणतं तरी घेऊन या. आता मित्रांनो, जे पुस्तक तुम्ही मार्केटमध्ये आणायला जाणार त्या पुस्तकांची किंमत ही सध्या 500 ते 700 रुपयाच्या दरम्यान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याची जवळजवळ पानं असतात ती 600 ते 800 पानांच्या दरम्यान ही पुस्तकं असतात. आणि मग हे पुस्तक वाचून तुम्हाला समजायला 1 महिन्यामध्ये पुरेसा कालावधी नाही. आणि मग तुम्ही जर हे पुस्तक अशा पद्धतीने वाचायला गेले तर तुम्हाला त्यातलं नेमकं काय वाचायचं आहे आणि काय सोडायचं आहे हे कळत नाही. त्यामुळे तुम्ही भरकटले जाऊ शकता आणि जो अभ्यास करायचा आहे तो अभ्यास तुमचा राहून जाऊ शकतो. म्हणून तुम्ही मार्केटमधल्या पुस्तकाला आता हात घालायचा नाही. जी मुलं पोलीस भरतीचा अभ्यास करतात किंवा MPSCचा अभ्यास करतात त्या मुलांच्यासाठी ठीक आहे, म्हणजे त्यांचा अभ्यास ऑलरेडी झालेला आहे आणि रिव्हिजन करण्यासाठी ती असं बुक वापरू शकतात. आणि ती जरी मुलं झाली तरी या पोलीस पाटील पदाच्या भरतीसाठी कोणतं सेपरेट बुक घेणार नाहीत. त्यांच्याकडे जे पुस्तकं अवेलेबल आहेत त्यातूनच ते अभ्यास करणार आहेत.
परंतु माझं तुम्हाला योग्य सांगणं आहे की 100% अभ्यास कंप्लीट होऊ शकतो. फक्त तुमच्याकडे जे मटेरियल आहे त्या मटेरियलमधलं काय वाचायचं आणि काय सोडायचं हे तुम्हाला कळायला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शक असणं आवश्यक आहे आणि आमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ते योग्य मार्गदर्शन मिळणार आहे. त्यानंतर कोणती पुस्तके वाचू? आता बघा मित्रांनो की तुम्हाला काय करायचं आहे, मी आत्ताच सांगितलं की मार्केटमधलं कुठलंही पुस्तक आणायचं नाही, परंतु तुमचा एक महिन्यामध्ये पहिलीपासून ते दहावीपर्यंत, म्हणजे पहिली दुसरीचा संबंध येत नाही, परंतु तिसरी ते दहावीपर्यंतची जी पुस्तकं आहेत, तिसरी ते दहावी, त्याच्यामध्ये कुठला कुठला विषय आहे, तर त्याच्यामध्ये इतिहास आहे, त्याच्यामध्ये भूगोल आहे, त्याच्यामध्ये राज्यशास्त्र आहे. हे तीन विषय तुम्हाला तिसरी ते दहावीचे परफेक्ट करायचे आहेत. आता हे परफेक्ट करणं तुमचं काम एकदम सोपं झालेलं आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो की हे जे आपलं चॅनेल आहे MPSC GK tricks by Atharv coaching class, किंवा तुम्ही जर अथर्व GK tricks टाकलं, अथर्व GK tricks असं जरी तुम्ही टाकलं तरीसुद्धा तुम्हाला यूट्यूबवरती हे चॅनेल मिळून जाईल. आणि या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, हे चॅनेल सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथं प्लेलिस्ट दिसणार आहे. या प्लेलिस्टमध्ये TET साठी मित्रांनो ही शिक्षक पात्रता परीक्षा असते, लक्षात ठेवा, शिक्षक पात्रता परीक्षा. आणि या शिक्षक पात्रता परीक्षेला याच पहिली ते दहावीच्या पुस्तकांवरती आधारित प्रश्न विचारले जातात. म्हणून आपण ही प्लेलिस्ट ज्यावेळी शिक्षक भरती निघाली, शिक्षक पात्रता परीक्षा निघाली, त्यावेळेला आपण ही प्रश्नांची सिरीज बनवलेली आहे. आणि ती बनवताना आपण इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि विज्ञान हे विषय घेऊनच आपण ती सिरीज बनवलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक, समजा आता पाचवीचा भूगोल आहे, पाचवीचा भूगोल, तर हा पाचवीचा भूगोल आपण प्रत्येक या पुस्तकातली एक आणि एक ओळ डोळ्याखालनं घालून आपण प्रश्न तयार केलेले आहेत. तुम्ही जाऊन बघू शकता, किंवा तुम्हाला जर ही प्लेलिस्ट पाहिजे असेल तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9730613237. या नंबरवरती मला मेसेज करा, तुम्हाला या ठिकाणी ही प्लेलिस्ट दिली जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं, या प्लेलिस्टमध्ये जेवढे काही प्रश्न दिलेले आहेत ते प्रश्न तुम्हाला तोंडपाठच व्हायला पाहिजेत. निश्चितपणे मित्रांनो त्याच्यामधलेच प्रश्न येणार, त्याच्या बाहेर प्रश्न अजिबात जाणार नाही, हे मी तुम्हाला गॅरंटेड या ठिकाणी सांगू शकतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही ही जी प्लेलिस्ट आहे ती प्लेलिस्ट बघायची आहे आणि अभ्यास करत असताना तुम्ही इतिहासचं पुस्तक पहिल्यांदा व्हिडिओ बघून घ्या, या प्लेलिस्टमधला व्हिडिओ बघून घ्या.
किंवा पहिल्यांदा हे पुस्तक वाचा, पुस्तक वाचल्यानंतर हा प्लेलिस्टमधला व्हिडिओ बघा, त्या प्रश्नांची उत्तरं द्या आणि पुन्हा हे पुस्तक वाचायला घ्या. अशा पद्धतीनं हा सिलेबस तुमचा कंप्लीट होईल. आता विज्ञानावरती मित्रांनो जास्त प्रश्न असणार नाहीत, असले तर 2 ते 3च्या दरम्यान या ठिकाणी तुम्हाला प्रश्न असतील. परंतु इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र ज्याला आपण नागरिकशास्त्र वगैरे म्हणतो, तर याच्यावरती तुम्हाला प्रश्न जवळजवळ 40च्या आसपास बघायला मिळतील. 40+ जे प्रश्न असणार आहेत ते प्रश्न या ठिकाणी इतिहास, त्यानंतर भूगोल आणि त्यानंतर राज्यशास्त्र यावरती असणार आहेत. आणि पहिल्यांदा तुम्ही इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र या गोष्टींना प्राधान्य द्यायचं आहे. विज्ञानचे प्रश्न 2 ते 5 मार्कापर्यंत येऊ शकतात आणि म्हणून आत्ता आपल्याकडे एवढा वेळ नाही की तुम्ही विज्ञानची पुस्तकं वाचावी, कारण विज्ञानचे पुस्तक हे मित्रांनो आपल्या प्लेलिस्टमध्ये दिलेलं आहे, ते 7वीपर्यंत आहे. त्याच्यानंतर 8वी, 9वी, 10वी जे आहे ते किचकट विज्ञान आहे, ते तुम्हाला समजणारही नाही. त्याच्या संदर्भामध्ये काय करायचं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. परंतु तुम्ही इतिहास, भूगोल आणि राज्यशास्त्र मार्केटमधलं कुठलंही पुस्तक न वाचता तुम्ही 3री ते 10वीचीच पुस्तकं वाचायची आहेत. आणि ही पुस्तकं वाचल्यानंतर हे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्ही एकदा बघा, त्यानंतर तुम्हाला समजून जाईल की किती महत्त्वाचे प्रश्न आहेत. नंतर तुम्ही या ठिकाणी पेपर झाल्यानंतर चुकचुकून उपयोग नाही, कारण मित्रांनो याच्यावरती प्रश्न येणार हे मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो. त्यानंतर गणित बुद्धिमत्तेसाठी 5वी आणि 8वी स्कॉलरशिप किंवा नवोदयची जी पुस्तकं आहेत त्याच्यामधलंच तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता करायचं आहे. फार हार्ड पोलीस पाटील भरतीला प्रश्न येणार नाहीत. बरेच विद्यार्थी मला या ठिकाणी कॉल मेसेजेस करतायत की सर आमच्या इथं MPSC करणारे मुलं आहेत किंवा बरेचसे मुलं जे आहेत ती स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात आणि मग कट ऑफ जास्त लागणार. तर मित्रांनो ते काही असलं तरीसुद्धा जे काही गणित बुद्धिमत्ता येणार आहे हे MPSC लेवलचं अजिबात येणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कारण याच्यापेक्षा पोलीस भरतीची प्रश्नपत्रिका असते, तुम्ही मुंबई पोलीसची वगैरे प्रश्नपत्रिका जर बघितली असेल तर अतिशय सोपी, म्हणजे चौथीची मुलं सुद्धा या ठिकाणी ते गणिताचे प्रश्न सोडवू शकतात, अशा पद्धतीचे ते प्रश्न होते. त्यामुळं पोलीस पाटील भरतीसाठी तुम्हाला जास्त हार्ड गणित येणार नाहीत आणि त्यासाठी आपली जी टेस्ट सिरीज आहे त्याची किंमत 99 रुपये आहे. या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला 10 टेस्ट दिलेले आहेत, त्याच्यामध्ये गणितचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि याचबरोबर मित्रांनो माझ्या पोलीस भरतीच्या ज्या काही टेस्ट आहेत त्या टेस्ट मी तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे. त्याचे व्हिडिओ जे आहेत ते व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये देणार आहे. म्हणजे ह्या 10 टेस्ट आणि याच्यामधल्या एक 5-7 टेस्ट अशा जवळजवळ 15 ते 17 ह्या 10 टेस्ट आणि याच्यातले काही व्हिडिओ आहेत स्पष्टीकरणाचे, गणितच्या स्पष्टीकरणाचे माझ्या पोलीस भरतीच्या बॅचचे, तर ते सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. दुसरी गोष्ट, मार्केटमधलं कोणतं पुस्तक घ्यायचं? मार्केटमधलं वाचण्यासाठी म्हणजे जे की जनरल नॉलेजचं पुस्तक आहे ते पुस्तक आत्ता तुम्ही घेऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये खूप सारी माहिती असते. ती माहिती जर तुम्ही वाचायला गेलात तर योग्य अभ्यासक्रमापासून तुम्ही वंचित राहणार. मी मगाशीच सांगितलं की तुम्हाला कुठली गोष्ट वाचायची आणि कुठली गोष्ट सोडायची हे कळायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही मार्केटमधून फक्त प्रश्नसंच घ्यायचा आहे. फक्त प्रश्नसंच. मार्केटमध्ये पोलीस भरतीचा जो प्रश्नसंच आहे तो प्रश्नसंच घ्यायचा. जर तुम्ही मित्र मित्र स्टडी करत असाल तर दोघांनी दोन मित्र असतील किंवा तीन मित्र असतील तर त्यांनी प्रत्येक प्रकाशनाचा एक एक या ठिकाणी प्रश्नसंच घ्या आणि तो तुमच्या मित्रामित्रांच्या मध्ये या ठिकाणी फिरवा. जेवढी प्रश्नांची प्रॅक्टिस किंवा जेवढा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल तेवढं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. एक महिना तुम्ही काहीही न वाचता फक्त आणि फक्त प्रश्नांचा सराव करायचा आहे. जेवढा तुम्ही प्रश्नांचा सराव करणार तेवढे तुमचे प्रश्न परफेक्ट असणार. तुम्हाला सराव फक्त जो करायचा आहे तो गणित आणि बुद्धिमत्तेचा करायचा आहे. आणि मित्रांनो, मराठीसाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की मराठीसाठी मात्र तुम्हाला बाळासाहेब शिंदेंचं पुस्तक घ्यावं लागेल, कारण बाळासाहेब शिंदेंच्या पुस्तकामध्ये प्रश्नांची संख्या भरपूर आहे. हे प्रश्न आणि उत्तरं याचं सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करायचे आहे. जेवढे जास्त प्रश्न तुमच्या डोळ्याखालून जातील तेवढं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आता इंग्रजीचे प्रश्न, इंग्रजीसाठी मी तुम्हाला आत्ताच सांगतो की इंग्रजी आणि विज्ञान या गोष्टींच्या नादाला आता तुम्ही जास्त लागायचं नाही. पहिल्यांदा अभ्यास कंप्लीट करायचा आहे, तो म्हणजे इतिहास, भूगोल आणि राज्यशास्त्र आणि 5वी ते 7वी पर्यंतचं जे विज्ञान आहे ते विज्ञान एकदा तुम्ही डोळ्याखालून घ्यायचं आहे. बाकी इंग्रजीचा विषय जो आहे तो नंतर घ्यायचा आहे. याच्यावरती सुद्धा विचारले, कोतवालच्या परीक्षेला अलीकडे प्रश्न विचारलेले आहेत, 2-4 प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे तसे जर प्रश्न विचारले तर त्या प्रश्नांचा विषय तुम्ही सोडून द्या. आणि आपल्या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा आपण त्या पद्धतीचे काही प्रश्न आलेले आहेत, तशा प्रश्नांचा तुम्ही सराव करून गेला तर पुरेसा आहे. इंग्रजी 99.99% प्रश्न येणार नाही, 99.99% प्रश्न येणार नाही, परंतु 1% जर आला तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. परंतु आता इंग्रजी आणि विज्ञान या विषयाकडे जर तुम्ही आता लक्ष देत बसला तर तुमचा अभ्यासक्रम कंप्लीट होणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा मी सांगतो की तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि मराठी विषयाला प्राधान्य द्यायचं आहे. बघा, मराठी 1, इतिहास 2, भूगोल 3, राज्यशास्त्र 4, या 4 विषयांच्या मधला एकही मार्क आपला जाता कामा नये अशा पद्धतीची तयारी करायची आहे. या इतिहास, भूगोल आणि राज्यशास्त्र आणि विज्ञान याची जी तयारी आहे ती तुम्ही निश्चितपणे या माझ्या चॅनेलवर जी प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही बघू शकता, तुम्हाला पुस्तक वाचायची गरज भासणार नाही. तुम्हाला फक्त 9वी आणि 10वी, 8वी, 9वी, 10वी ही पुस्तकं वाचावी लागतील आणि त्याचा सुद्धा प्रश्नसंच आहे. तो प्रश्नसंच आपण लाईन बाय लाईन या ठिकाणी त्याचाही व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा, जेवढं एक महिन्यामध्ये तुम्हाला मटेरियल प्रोव्हाइड करता येईल तेवढं आपण मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. फक्त तुम्ही मन लावून ते करायचं आहे. आता अभ्यास किती वेळ करायचा आहे तर मित्रांनो, दिवसा एक महिना असल्यामुळे तुम्हाला जर खरंच या पोलीस पाटील पदावरती रुजू व्हायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी 4 तास अभ्यास करणं गरजेचंच आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की 2 तास गणित बुद्धिमत्तेला द्यायचे आहे, त्यानंतर 1 तास जो आहे तो जीकेला द्यायचा आहे. जीकेमध्ये मी सांगितलं तुम्हाला की या ठिकाणी हे जे व्हिडिओ आहेत आपले, हे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर 5वी ते 10वीची जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं तुम्ही रेफर करू शकता. त्याला 1 तास द्यायचा आहे आणि राहिलेला जो 1 तास आहे त्याच्यामध्ये हा प्रश्नसंच तुम्ही डोळ्याखालून घालायचा आहे. दररोज मित्रांनो जर तुम्ही 100 प्रश्न डोळ्याखालून घातले तर बघा, 100 प्रश्न जर डोळ्याखालून घातले तर 3000 प्रश्न या ठिकाणी तुमच्या डोळ्याखालून जाणार आहेत. आणि तुम्हाला 3000 जरी प्रश्न असतील तर याच्यातून एका एका प्रश्नातून 3-3 प्रश्न तयार होतात, म्हणजे एकूण 9000 प्रश्न तुमच्या डोळ्याखालून जाणार आहेत. आणि निश्चितपणे एक गोष्ट लक्षात ठेवा, जे प्रश्न येणार आहेत तुम्ही पेपर झाल्यानंतर मला सांगा की सर तुम्ही जे सांगितलेलं होतं ते योग्य होतं, सगळे प्रश्न हे शाळेच्या पुस्तकातून आलेले आहेत. त्यामुळे शाळेची पुस्तकं तुम्हाला वाचायला सोपी आहेत, तुम्हाला समजायला सोपी आहेत आणि एक महिन्यामध्ये तुम्हाला योग्य अभ्यास करण्यासाठी पुरेशी आहेत. या अभ्यासक्रमाच्या बाहेर जाऊन तुम्ही जर का मार्केटमधलं पुस्तक आणलं तर मित्रांनो ती पुस्तकं सगळ्या परीक्षांचा अभ्यास करून तयार केलेली असतात. म्हणजे जसं की तलाठी, त्यानंतर ग्रामसेवक, त्यानंतर MPSC या सगळ्यांचा अभ्यास करून ती पुस्तकं तयार केलेली असतात. म्हणून त्यांच्या किमती 700 ते 800च्या दरम्यान असतात. आणि पोलीस पाटील भरतीला एवढे हाय लेवलचे किंवा टफ प्रश्न येणार नाहीत. जे प्रश्न आहेत ते तुमच्या जवळच असणार आहेत, फक्त ते तुम्हाला शोधता आले पाहिजेत. म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाची तुमची कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे 5वी ते 10वीची, 3री ते 10वीची पुस्तकं अभ्यासणं. आणि ती पुस्तकं जर अभ्यासायची असतील चांगल्या पद्धतीने तर या Mpsc GK tricks by Atharv coaching क्लासवरती त्याची प्लेलिस्ट आहे. आता ते बघितल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल की 8वी 9वी 10वीसाठी काय, तर त्याचं सुद्धा प्रश्न जे आहेत ते आपण त्याचे सुद्धा व्हिडिओ बनवणार आहेत. परीक्षेच्या दिवसापर्यंत आपण तुम्हाला मटेरियल प्रोव्हाइड करणार आहे, त्यामुळे कुठल्याही विद्यार्थ्यांनी काळजी करायची नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की चॅनलच्या खाली जे हाईपचं बटन आहे त्या हाईपच्या बटनावरती क्लिक करा. धन्यवाद.